नगर जिल्ह्यातील संगमनेर या मतदारसंघातून आतापर्यंत तब्बल आठ वेळा निवडून आलेले काँग्रेसचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे काँग्रेसचं मुख्यमंत्री पदाचं उमेदवार म्हणून पाहिलं जातं. उद्या महाविकास आघाडीची सत्ता आली आणि काँग्रेसला राज्याचं हे प्रमुख पद भूषवण्याचा मान मिळाला तर निष्ठावान असलेल्या बाळासाहेबांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घालू शकते. म्हणूनच भाजपने विशेषतः थोरातांचे नगर जिल्ह्यातील राजकीय शत्रू असलेल्या विखे पाटलांनी यंदा बाळासाहेबांचा पराभव करण्याचा विडा उचलला आहे. काय आहे यामागची रणनीती, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. अहमदनगर जिल्हा जसा सहकारासाठी प्रसिद्ध आहे तसाच राजकारणात या जिल्ह्यातील नेत्यांचे मोठे वर्चस्व आहे. राजकीय घराणेशाहीसाठी हा जिल्हा ओळखला जातो. विखे, थोरात, काळे, कोल्हे, जगताप, कर्डिले ही नगर जिल्ह्यातील अशीच घराणे आहेत ज्यांच्या घरातील एक तरी व्यक्ती कुठल्या ना कुठल्या पक्षातून आमदार, खासदार, मंत्री असतो. यापैकी काही घराण्यात सोयरिकीचं नातं आहे तर काही घराण्यात पारंपरिक राजकीय वैर आहे. त्यापैकी विखे व थोरात यांचं राजकीय वैर तर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. अनेक वर्ष काँग्रेस पक्षात राहूनही ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातून विस्तव जात नव्हता. राज्य पातळीवर एकाच पक्षाचे हे नेते नेतृत्व करत असले तरी नगरच्या स्थानिक राजकारणात एकमेकांवर कुरघोडी करण्याची एकही संधी त्यांनी सोडली नाही. राजकीय सोयीसाठी विखेंनी तरी कधी शिवसेना तर कधी भाजपत प्रवेश केला, पण थोरात मात्र अजूनही काँग्रेस पक्षात एकनिष्ठ राहिले. सध्या भाजपत असलेले व राज्याचे महसूल मंत्रीपद भूषवत असलेले राधाकृष्ण विखे पाटील शिर्डीचे प्रतिनिधित्व करतात, तर काँग्रेसचे माजी मंत्री व आत्ताचे विधिमंडळ नेते असलेले बाळासाहेब थोरात संगमनेर मतदारसंघातून आतापर्यंत आठ वेळा निवडून आलेले आहेत. आता राधाकृष्ण विखे पाटलांचे पुत्र व नुकत्याच लोकसभेला पराभूत झालेले भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी विधानसभेला विखे पाटलांना पराभूत करण्याचा विडा उचललाय. लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर सुजय विखे यांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. राहुरी किंवा संगमनेर विधानसभा मतदारसंघातून लढण्याची आपली तयारी असल्याचं नुकतंच त्यांनी एका मेळाव्यामध्ये जाहीर केलं. राहुरी मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी प्रसाद तनपुरे आमदार आहेत. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत राहुरीतून भाजपचे शिवाजी कर्डिले यांचा पराभव केला होता. आता सुजय विखेंनी राहुरीवर दावा केला असला तरी कर्डिले हा मतदारसंघ सोडणारच नाहीयेत. त्यामुळे सुजय यांच्यासाठी फक्त संगमनेरचाच पर्याय उरतो. आतापर्यंत आठ वेळा निवडून आलेले बाळासाहेब थोरातांचा विक्रमी नववा विजय रोखायचा असेल तर भाजपलाही सुजय विखेंसारखा तगडा व सर्वच बाबतीत सक्षम असलेल्या उमेदवारीची गरज आहे. त्यामुळे येत्या विधानसभेला अनुभवी बाळासाहेब थोरात व नवखे सुजय विखे यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. संगमनेरमध्ये भाजपचं लक्ष कशासाठी आहे हे देखील जाणून घेऊयात. एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून विधानसभा मतदारसंघावर आमदार बाळासाहेब थोरात यांनी सतत वर्चस्व ठेवले.
सलग आठ वेळा ते विधानसभेत निवडून गेले. प्रभावी प्रचार यंत्रणा, कार्यकर्त्यांची फौज, वडील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी सहकारावर ठेवलेली मजबूत पकड याचा फायदा थोरातांना प्रत्येक निवडणुकीत मिळत गेला. सर्व सहकारी संस्थांवर थोरात यांचे निर्विवाद वर्चस्व आहे. नगर जिल्ह्यातील युवा नेते आमदार सत्यजित तांबे हे थोरातांचे भाचे. सत्यजित त्यांचे वडील माजी आमदार सुधीर तांबे या सक्षम नेत्यांची फळी ही थोरातांच्या पाठीशी. केवळ काँग्रेस पक्षाचीच नव्हे तर थोरातांची स्वतःची अशी एक सक्षम यंत्रणा नगर जिल्ह्यात आहे. नुकत्याच झालेल्या नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत आपले भाचे सत्यजित तांबे यांना उमेदवारी द्यावी अशी शिफारस बाळासाहेब थोरात यांनी केली होती. खरं तर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व सत्यजित तांबे यांचे वडील सुधीर तांबे हेच करत होते. त्यामुळे सत्यजित यांच्या उमेदवारीला मावळत्या आमदाराकडून किंवा पक्षातूनही विरोध असण्याचं कारण नव्हते. मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व पक्षातील थोरात विरोधी गटानं त्याला विरोध केला तर सुधीर तांबे यांनाच उमेदवारीसाठी ए बी फॉर्म दिला. पटोलेंच्या या खेळीवर कुरघोडी करत थोरातांनी असा काही डावपेच आखला की त्यामुळे ए बी फॉर्म असूनही सुधीर तांबेंनी अर्जच भरला नाही. परिणामी शेवटच्या क्षणी काँग्रेसचा उमेदवारच रिंगणात राहिला नाही व अपक्ष उमेदवारी दाखल केलेली सत्यजित तांबे यांना निवडून आणण्यासाठी थोरातांनी संपूर्ण यंत्रणा राबवली. अखेर थोरातांची खेळी यशस्वी ठरली व सत्यजित पदवीधरचे आमदार झाले. असे अंतर्गत पक्षीय राजकारणाचे व प्रतिस्पर्ध्यांवर डावपेच टाकण्याचे बारकावे माहीत असलेले बाळासाहेब थोरात यांच्याकडे आता काँग्रेसकडून मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून पाहिले जातं. त्यामुळे त्यांचा विजयाचा अश्वमेध रोखण्याचं आव्हान भाजपने स्वीकारलं असून त्यासाठी सुजय विखे पाटील यांच्यासारखा तगडा प्रतिस्पर्धी मैदानात उतरण्याची तयारी भाजपने केली असल्याचं समजतं. विखेंचंही नगर जिल्ह्यात मोठं प्रभुत्व आहे. सहकार चळवळ, शैक्षणिक संस्था इत्यादींच्या माध्यमातून मोठा हक्काचा मतदार वर्ग त्यांच्याकडे. थोरातांना फक्त विखेच टक्कर देऊ शकतात हे भाजप श्रेष्ठी जाणून असल्यानं येत्या विधानसभेला राज्यातील सर्वाधिक लक्षवेधी लक्ष संगमनेर मतदारसंघातून दिसून येण्याची चिन्हे आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.